अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपकजाधवहवामानअंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, दिपक जाधव, चांदवड, नाशिक. आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. बघा, ज्या पद्धतीनं आपलं मागच्या एस एम एसमध्ये सांगितलं होतं की थंडीची लाट येणार किंवा थंडी सुरू होणार, त्या पद्धतीनं दुसऱ्या दिवशी पाऊस थांबला ना, जो चालू होता राज्यामधला, आणि त्याच्यानंतर थंडीची लाट ही सुरू झाली. दिवसाचे टेम्परेचर जरी आज साधारणपणे बारा तारखेला यू इंडेक्स एकने वाढला, म्हणजे टेम्परेचर थोडा दिवसाचं वाढलं, पण रात्रीचं टेम्परेचर हाय डाऊनच आहे. तर बघा, रात्रीचं टेम्परेचर काही ठिकाणी चार ते सहा सातच्या दरम्यान येतं, एवढं खाली टेम्परेचर सध्या आपल्याला आपल्याकडे आलंय. कालच बघा की हिमालयावरती मोठ्या प्रमाणामध्ये वेस्टर्न डिस्टर्प्शन आल्यामुळे ते ह्या ह्या रिजनमध्ये स्नोफॉल म्हणजे बर्फबारी, जे आपण म्हणतो की मेडिटेरियन सीकडून जे बाष्प येतात बॅक टू बॅक एक आठ आठ दिवसाच्या अंतराने जे ह्या ह्या साईड जो मेडिटेरियन सी आहे ह्या बाजून ते पश्चिमी विक्षोभ येत असतात आणि ते हिमालयावर साधारणपणे ह्या रिजनमध्ये तर मोठ्या प्र प्रमाणामध्ये ते बर्फबारी करीत असतात. तर डायरेक्शन जेव्हा हवा चेंज होते तर आपल्याकडे थंड हवा आल्यानंतर या ठिकाणी टेम्परेचर डाऊन होत असतं, कारण ड्यू पॉईंट म्हणजे दवबिंदू फ्रीजिंग लेवलला गेल्यानंतर एकदा फ्रीजिंग पॉईंट झाल्यानंतर काय होतं, संपूर्ण भारत एक कूलर तयार होतो. कूलर म्हणजे टेम्परेचर असं असतं की त्या काळामध्ये रात्री एकदम चिल्ड वातावरण होत तयार होतं आणि टेम्परेचर हे डाऊन होत असतं, कारण जे दवकण या ठिकाणी येतात बर्फाचे आणि ते टेम्परेचरला डाऊन करत असतात त्या दिवसात. तर बघा, आता खालच्या बाजूला जर आपण बघितलं की साधारणपणे ह्या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण भारताच्या ह्या भागात हे जे ढगाचा दायरा दिसतो इथे एक लो प्रेशर एरिया आहे आणि दुसरा लो प्रेशर एरिया हा फिलिपाईन्स देशाजवळ साधारण ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया दिसतो आपल्याला. तर हा लो प्रेशर एरिया बघा काय होणार आहे, तर हा लो प्रेशर एरिया ह्या दिशेने मूव्ह करणार आहे. हा नंतर ह्या दिशेने येऊन इकडे थोडासा पावसाचे चान्सेस वाढणार आहे. तर आपण सॅटेलाइट इमेजनुसार पुढच्या बघूया. INSAT three D R satellite image बघा, ह्या इकडे जर बघितलं तर फिलिपाईन्स देशाजवळ एक लो प्रेशर डेव्हलप आहे आणि ते येणाऱ्या पुढच्या आठ दिवसामध्ये ते बंगालच्या उपसागरातून आपल्याकडे येणार. तर इथं जर बघितलं की लो प्रेशर एक कमी इंटेन्सिटीचं लो प्रेशर या ठिकाणी दिसते आपल्याला आणि त्याचा इम्पॅक्ट हा ढगाचा दायरा दक्षिण भारतामध्ये पाऊस जोरदार दिसतोय. या ठिकाणी या दिशेला पण ढगांचा इम्पॅक्ट दिसतोय. इकडे बर्फबारी होते, त्यामुळं वॉटर वेपर इमेज बघूया आपण.
दक्षिण भारतामध्ये वॉटर वेपर दिसते, पण महाराष्ट्रावर देखील वॉटर वेपर म्हणजे पाण्याचे वाफ बाष्प दिसायला लागले आणि हिमालयन क्षेत्रात देखील या ठिकाणी बाष्प असतात. बाष्प ज्यावेळेस भरपूर प्रमाणात असतं एक ढगाळ वातावरण तयार होतं किंवा कुठली तरी सिस्टम या ठिकाणी फॉर्मेशन होत असते. हिमालयाच्या भागामध्ये काल मोठ्या प्रमाणामध्ये तीन चार दिवसापासून बर्फ पडत आहे आणि परिणामस्वरूप त्या ठिकाणी आपल्याकडे थंडीची जी लाट पसरली आहे की ज्या भागामध्ये अगदी बऱ्याच भागामध्ये गुलमर्ग वगैरे श्रीनगर त्या भागामध्ये मायनस चार टेम्परेचर म्हणजे झिरोच्या खाली जाऊन तर मायनस चारपर्यंत टेम्परेचर त्या ठिकाणी होतं. एकच बघा, ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया यांनी जे ॲनिमेशन एक आलेख बनवला आहे त्यांचा, तर त्याच्यानुसार बघा हा जो रेशो दिसतो पुन्हा एल निनो येणार, ला निना बरेच मॉडेल फॉरकास्ट करताय की ला निना कंडिशन वाढणार आहे, पण ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी असं सांगते पुढच्या जूनपर्यंत परत एकदा एल निनोचा प्रभाव वाढताना दिसतोय. एकदा हे बी ओ एमचे फॉरकास्टिंग आहे, हा जो न्यूट्रल कंडिशन सध्या आहे, पण येणाऱ्या काळामध्ये पुढं ला एल निनो वाढण्याचे चान्सेस आहे, पण सगळेच मॉडेल ला निना वाढण्याचे चान्सेस देत आहे. बघू नक्की ह्या चार्टवरती किंवा यांच्या सी पी सी म्हणजे क्लायमॅटिक प्रिडिक्शन सेंटर किंवा N O A National Oceanic Administration आणि ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया या तीन संस्थांच्या अपडेटकडे आपण लक्ष ठेवून असतो आणि वेळोवेळी त्याचे आपल्याला आपण अपडेट देत असतो. भारतीय उपखंडामध्ये जे पाऊस देणाऱ्या ज्या दोन फेनॉमिना आहे, एक तर E N S O El Nino Southern Oscillation सध्या तिथं न्यूट्रल कंडिशन आहे आणि इंडियन ओशन डायपोल ते देखील न्यूट्रल कंडिशन आहे या ठिकाणी. बघा, मी आज माझ्या व्हॉट्सअपला स्टेटस देखील टाकलं होतं की कशा पद्धतीनं बघा ह्या ठिकाणी एक सध्या लो प्रेशर इथे दिसतंय, तर दुसरं लो प्रेशर फिलिपाईन्स जवळ इथं लो प्रेशर डेव्हलप आहे आणि ते जोरदार पाऊस फिलिपाईन्सच्या त्या भागात देत आहे. ते बंगालच्या उपसागरात चौदा डिसेंबरला येईल आणि श्रीलंकेजवळ सतरा डिसेंबरला ते येणार. तर बघा जी एफ एस मॉडेल आणि E C M W F model हे दोन असे फॉरकास्ट करताय की त्याचा ट्रॅक हा थोडासा पश्चिमेकडे जाताना नॉर्थकडे सरकून ह्या भागात पाऊस देण्याची शक्यता आहे. त्याच काळात हिमालयावर हिमालयावर एक पश्चिमी विक्षोभ येतो, तर यांचा दोघांचा मिलाप होऊन आपल्याकडे तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस म्हणजे एकवीस तारखेपासूनच ढगाळ वातावरण तयार होईल. चोवीस, पंचवीस, सव्वीसला थोड्याफार पावसाची शक्यता हे model E C M W F model दाखवायला लागलंय. परंतु अजून जी एफ एस मॉडेल किंवा इतर जे मॉडेल आमचे पॅरामीटर्स असतात, कुठल्याही मॉडेलने पाऊस होईल बुवा असं या ठिकाणी सांगितलं नाही. मात्र E C M W F model हे त्या ठिकाणी पाऊस दाखवत आहे. तर त्याच्या E C M W W M जे मॉडेल आहे त्याच्या फॉरकास्टनुसार बघू आपण. बघा आजची कंडिशन मी बोलतो की आज लो प्रेशर दक्षिण भारतात आहे, तर ह्या लो प्रेशरचा इम्पॅक्ट हा आज या ठिकाणी पावसाची probability E C M W F model दाखवते. तर आज समजा बारा तारीख, तर पंधरा तारखेची इमेज कशी असू शकते ते बघूया आपण. बघा फिलिपाईन्स जवळ असणारं जे लो प्रेशर आहे ते ह्या बाजूला सरकतंय आणि ह्या बाजूला जेव्हा सरकतंय तर बघा ह्या ठिकाणी जो हा कलर कंपोजिट जे आहे तर पावसाचे चान्सेस या ठिकाणी वाढताना दिसत आहे. तर दक्षिण भारतात त्या काळात जोरदार पाऊस राहील, कारण ते डीप डिप्रेशन बनवून या ठिकाणी जेव्हा येईल, ही इमेज साधारणपणे सोळा तारखेची दिसते. सोळा तारखेला कंडिशन अशा पद्धतीची असणार आहे. त्यामुळं बेळगाव वगैरे सोलापूरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण त्या ठिकाणी E C M W F model या ठिकाणी दाखवत आहे. बघा तेवीस तारखेचा हे जर बघितलं त्यांचा E C M W F E C M W F मॉडेलचा फॉरकास्ट, तर बघा नाशिकपर्यंत नागपूरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राचा जो भाग दिसतोय तर त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस वाढताना दिसत आहे. फक्त E C M W F मॉडेलच्या फॉरकास्टमध्ये आतापर्यंत असं अशा पद्धतीचं सांगताय. तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान तर अशा परिस्थिती या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. मात्र जी एफ एस मॉडेल अजून आपल्याकडे पाऊस दाखवत नाही. तर ॲनिमेशन बघू आपण जी एफ एस मॉडेल. बघा जी एफ एस मॉडेलच्या ॲनिमेशननुसार जे लो प्रेशर मी बोललो होतो की फिलिपाईन्स देशाकडून इकडे सरकते बघा, आणि सर आल्यानंतर साधारणपणे सतरा तारखेच्या आसपास ते या ठिकाणी येतं. अठरा तारखेला ते क्रॉस करतंय. क्रॉस केल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट हा कसा असेल ॲनिमेशनमध्येच बघा तुम्ही. साधारणपणे ह्या भागाला ते प्रभावित करीत पुढे जात आहे. एक हजार सात हेक्टोपास्कल इतका हवेचा त्याच्यात फ्लो राहील. तर आल्यानंतर बघा बंगालच्या उपसागरात जेव्हा येतं तर ह्या ठिकाणी थोड्याफार पावसाचे रेमिनंट दिसत आहे. तर ते साधारणपणे जी एफ एस मॉडेलनुसार विदर्भाकडे पावसाच्या, विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात जी एफ एस मॉडेल दाखवते. जी एफ एस मॉडेल नाशिककडे पावसाच्या शक्यता दाखवत नाही. बघा हे ॲनिमेशन ही चोवीस तारखेचा हा इम्पॅक्ट इथे दिसतो. तर साधारणपणे अशा पद्धतीनं जी एफ एस मॉडेल फक्त मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाकडे पाऊस दाखवतं, मात्र नाशिककडे पाऊस जी एफ एस मॉडेल अजून दाखवत नाही. मात्र E C M W F model तेवीस तारखेला पाऊस दाखवतं. Indian meteorological department met depart met डिपार्टमेंटच्या ज्या मॉडेलवरती बघा ही चौ चौदा तारखेची इमेज, त्या काळात हे लो प्रेशर जे आज बाराला आहे ह्या बाजूला एंटर करतं, त्याचा इम्पॅक्ट नाही पडणार आपल्याकडे. मात्र ह्या ठिकाणी जे मी बोललो होतो फिलिपाईन्स जवळ जे लो प्रेशर आहे, मेट डिपार्टमेंटच्या मॉडेलमध्ये देखील ते बंगालच्या उपसागरामध्ये ह्याच दिशेने परत फ्लो करतोय. तर ही चौदाची झाली. आपण डायरेक्ट प्रत्येक इमेज न बघता डायरेक्ट बावीस तेवीस तारखेची इमेज बघूया.
साधारणपणे एकवीस आणि बावीस तारखेला अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी दिसते. तर अजून I am डीने त्याला हे नाही दिलं की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये त्याचा दायरा वाढू शकतो. मात्र बघा, जे जी एफ एस मॉडेल आहे ते देखील नागपूरकडे थोडाफार पाऊस दाखवतं. E C M W F नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात त्याचा दायरा दिसतो. कारण कसं असतं ह्या दिवसामध्ये मित्रांनो की जम्मू काश्मीर म्हणजे जो उत्तराचा भाग आहे हिमालयन रिजन, तिथे इसे पश्चिमी विक्षोभ येत असतात, वेस्टर्न डिस्टर्बन्स, आणि दक्षिण भारतामध्ये देखील north east north east monsoon सक्रिय असतो. काय होतं, एखादं सिस्टम जेव्हा दोन्ही एकाच वेळेस येतात की जेव्हा हिमालयाकडून हिमालयावर पश्चिमी विक्षोभ येतो आणि खाली देखील लो प्रेशर येतं, त्यांचं एक कोरिलेशन तयार होतं आणि मध्य भारतात त्या काळात पाऊस होतो. म्हणजे जर इम्पॅक्ट जर दोघांचा एकाच वेळेस झाला तर पश्चिमी विक्षोभ हे थोड्या खालच्या बाजूला सरकतात आणि लो प्रेशर वरच्या बाजूला, त्यामुळे मधल्या भागात जो आहे मध्य भारतामध्ये ज्या ठिकाणी पाऊस होत असतो. अजून त्याच्यात ॲक्युरेसी नाही आहे, पण मी एक अंदाज शेतकऱ्यांना द्राक्षाचा असो की कांद्याचे सगळे मुद्दे, तर ह्या याच्यामध्ये अनेक द्राक्ष बागायतदारांना पेपर लावायचे असतात, रॅपिंग करायचे असते गडांना, बंचिंग. तर त्या काळात कदाचित जर आठ दिवसांनी पाणी येणार असला तर ते मोठा खर्च एकरी तीस चाळीस हजार रुपये खर्च त्यांचा वाया जातो. दुसरं की कांद्याच्या बाबतीत देखील सावध राहता येतं. अजून पावसाची ॲक्युरेसी नाही आहे, लक्षात घ्या. फक्त एक मॉडेल फॉरकास्ट करायला लागलं म्हणून मी हा व्हिडिओ टाकलाय आज. तर त्याच्यामध्ये बघा मी डिटेल तुम्हाला देतोच. जर अजून साधारणपणे तीन दिवसानंतर त्याच्यात पूर्ण ॲक्युरेसी येईल की पाऊस होतो की नाही, जर नसेल तर मी परत व्हिडिओ त्या ठिकाणी टाकणार आणि सांगणार. फक्त आज जर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साधारणपणे दोन ते तीन मिलीमीटर टिपटिप पाऊस होऊ शकतो कमी जास्त, पण तो काही एकशे पंचेचाळीस गावामध्ये दोन हजार गावापैकी एकशे पंचेचाळीस गावात चांगला पाणी झाला. तर असं असतं की अवकाळी वळीव स्वरूपाचे जे पाऊस आहे अशा प्रकारे ते होत असतात. पण ते फेंगल चक्रीवादळ होतं, आता फेंगल चक्रीवादळ नसून केवळ फक्त डिप्रेशनच आहे, लो प्रेशर आहे, तर त्याचा एवढा इम्पॅक्ट पडणार नाही. पण आपण त्याच्यावर नजर ठेवून असू की कशा स्वरूपात साधारणपणे त्याचा इम्पॅक्ट आपल्याकडे पडणार आहे. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या आणि कामाचं नियोजन करा. अपडेटेड व्हिडिओ परवा किंवा दोन दिवसांनी मी देतो, त्याच्यामध्ये ॲक्युरेसी येईल आपल्याला की पाऊस होतो की ना होतो. धन्यवाद.